सुप्रिया सुळे उद्या महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. परळीतील व्यापारी महादेव मुंडेंची सोळा महिन्यांपूर्वी हत्या झालेली आहे आणि या प्रकरणातील आरोपींना अद्यापही अटक करण्यात आलेली नाहीये. उद्या सुप्रिया सुळे महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण सांत्वनपर भेट घेणार असून परळीमध्ये महादेव मुंडे यांची सोळा महिन्यांपूर्वी हत्या झालेली आहे. दरम्यान त्यांच्या पत्नी गेले अनेक दिवस पोलीस चौकीच्या फेऱ्या मारतायत, अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाहीये.
इथे जे बीड जिल्ह्यामध्ये खून झालेले आहेत त्याच्यावर गेले दोन महिने आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण जे सत्य आहे ते कुठेच बाहेर येताना दिसत नाही. खून जो झाला त्या खूनमध्ये फरार आहे गेले जवळपास सत्तर दिवस व्हायला आले, मग तो पाचवा खुनी कुठे आहे, इन्क्वायरी कसली चाललेली आहे आणि हे सगळं पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला समजलं पाहिजे. देशमुख कुटुंबाला आणि मुंडे कुटुंबाला दोन्ही कुटुंबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.